Ambernathमध्ये मनसेनं वाहतूक पोलिसांना जॅमर्स भेट दिलेत. शहरातील वाहतूक कोंडीला कारणीभूत ठरणाऱ्या बेशिस्त पार्किंगवर पोलिसांनी कारवाई करावी अशी मागणी यावेळी मनसे उपजिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के यांनी केली आहे. Ambernath शहरात P1 P2चे नियम न पाळता कार चालक, बस आणि टेम्पो चालक यांच्याकडून बेशिस्तपणे पार्किंग केली जाते. वाहतूक विभागाच्या टोईंग व्हॅनकडून मात्र फक्त दुचाकी गाड्यांवर कारवाई केली जाते. वाहतूक पोलिसांकडे जॅमर्स नसल्यानं मोठ्या गाड्यांवर कारवाई होत नसल्याची चर्चा शहरात होती. त्यामुळे मनसे उपजिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के यांनी वाहतूक पोलिसांना जॅमर्स भेट देत कारवाईची मागणी केली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.